2 दिवसापासून मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. माझ्यासमोर एक वयस्कर गृहस्थ बसले होते. दुःखी वाटत होते, रडत होते. मी त्यांना सहज विचारलं की बाबा काय झालं? तर बाबा म्हणाले, कोणी कोणाचं नसतं. मी बोललो, असं तुम्ही का बोलताय? तर ते बोलले की माझ्या दोन्ही मुली आहेत, दोन्ही मुलींना मी माझी संपत्ती वाटणी करून दिली, जेणेकरून त्यावेळेला माझी मुलगी, दोन्ही मुली आणि जावई हे सुद्धा बोलले की आम्ही तुमचा शेवटपर्यंत सांभाळ करू. मग त्यानुसार ते वचनबद्ध होते. परंतु आज मला या क्षणाला घरी जावंसं वाटत नाही आहे. मी विचारलं त्यांना, तुम्ही हॉस्पिटलमधली गोष्ट बोलताय की कुठली? ते बोलले, मी घरी असतानासुद्धा मी कुठे मोकळ्या मैदानात, कुठे गार्डनमध्ये, कुठे साईडला कुठेतरी लोकं बसतात तिथे बसतो आणि दिवसभराचा पूर्ण वेळ घालवतो. म्हणजे मला ते समाधान, सुख, शांती, आत्मसन्मान मिळत नाही आहे. तर मी म्हटलं, मग आता नेमकं पुढे काय झालं? ते बोलले, मी मोठा म्हणजे माझी एक कंपनी होती, ती कंपनी मी बंद केली वयोमानाप्रमाणे आणि मी माझी संपत्ती माझ्या मुलींना वाटून दिली. आणि आता ह्या क्षणाला मी त्यांच्यावरती डिपेंडेबल आहे. मला काही गोष्टी मला माझ्यासारखं करता येत नाहीत. या गोष्टीतून, या प्रसंगातून एवढंच दिसतं की आपल्याकडे असलेली संपत्ती, धन हे जरी आपली मुलगी असेल तरी मुलीलासुद्धा तुम्ही देऊ नका. म्हणजे प्रसंग असा म्हणतो की सुना त्रास देतात असं आपण ऐकलं आहे, बघतो, परंतु इथे स्वतःची मुलगीसुद्धा, जिच्यावर आपण पूर्ण विश्वास ठेवतो, ही मुलगीसुद्धा त्रास देते. म्हणून स्वतः आत्मनिर्भर राहा, आत्मसन्मान करा, स्वतःवर प्रेम करा, आपलं आयुष्य सुंदर करा, दुसऱ्यावर डिपेंडेबल राहू नका. एवढंच या व्हिडिओतून सांगतो. आपली संपत्ती ही आपल्या मरणानंतर आपल्या मुलांना द्या, अगोदर त्याचा बटवडा वाटे करू नका. तर आणि तरच तुमचं जीवन सुखी राहील. तुमच्या संपत्तीसाठी का होईना, पण तुमची मुली तुमची सेवा करतील. पटत असेल तर बघा विचार. Thank you.